नमस्कार. प्राचीन काळापासून लिंबू आयुर्वेद उपचार प्रणालीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मध आणि लिंबूचं सेवन करण्याबद्दल बऱ्याचदा तुम्ही ऐकलंही असेल. लिंबूमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याबरोबरच सौंदर्य वाढवण्यास देखील लिंबू तितकाच उपयुक्त आहे. या व्हिडिओमध्ये आपण लिंबू खाण्याचे फायदे आणि तोटेही जाणून घेणार आहोत. लिंबामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह, vitamin A, protein, vitamin C, carbohydrates आणि व्हिटॅमिन बी हे तत्व असतात. लिंबाच्या फळाचा रस आपल्या पोटाच्या विकारासाठी खूप फायदेशीर आहे. आपले अपचन झाले असल्यास लिंबाचा रस पिल्याने ते नाहीसे होते. तुम्ही जेवण करत असताना आपल्या भाजीमध्ये लिंबाचे दोन ते तीन थेंब टाकलेत तर आपले अन्न पचण्यास मदत मिळू शकते. तुमच्या तोंडाला जर चव लागत नसेल तर तुम्ही जिरेपूड, काळे मीठ व लिंबाचा रस असे मिक्स करून त्याचे चाटण तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमच्या तोंडाला नक्की चव येईल. आजकालच्या बदलत्या जीवनशैलीत अवेळी खानपान, एकाच जागेवर बसून काम, पुरेशी झोप न होणे यामुळे वजन वाढीची समस्या होऊ शकते. अशावेळी तुम्ही सकाळी उपाशीपोटी एक ग्लास कोमट पाण्यात लिंबू एकत्र करून प्या. लिंबामध्ये व्हिटॅमिन सीची मात्रा असते, तसेच लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिडचा समावेश असतो. यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी नियंत्रणात ठेवता येते. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सीची मात्रा असते आणि व्हिटॅमिन सी आपल्या चेहऱ्यासाठी पण उपयुक्त आहे. जर तुमची त्वचा तेलकट असेल तर तुम्ही एक ते दोन थेंब लिंबाचा रस, मध आणि मुलतानी माती यांची पेस्ट एकत्र करून चेहऱ्याला लावलीत तर चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल कमी होईल. जर तुमच्या हातापायाचे ढोपर, मानेवरील काळसरपणा, काखेत काळसरपणा असेल तर मध आणि लिंबू एकत्र करून त्याचा रस त्या काळसरपणावर पाच ते दहा मिनटं लावा. थोड्या वेळाने ते धुवून टाका. असे सलग तुम्ही दोन तीन आठवडे केलेत तर तुमचा त्वचेवरील काळसरपणा कमी होईल. तुम्हाला जर थकल्यासारखे वाटत असेल, अशक्तपणा वाटत असेल तर लिंबू पाणी दिवसभरात दोन ते तीन वेळा प्यायला हरकत नाही. तुम्हाला एकदम प्रसन्न आणि ताजेतवाने वाटेल. आपण बऱ्याचदा घरामध्ये सॅलेड्स बनवतो, त्यावर लिंबू सालीसकट किसून त्या पदार्थावर टाकून खा, कारण लिंबाच्या सालीमध्ये सर्व प्रकारचे विषारी द्रव्य शरीरातून बाहेर काढून टाकण्याची ताकद असते. उच्च रक्तदाब समस्यांनी ग्रस्त असलेल्या लोकांसाठी लेमन टी खूप फायदेशीर आहे. लिंबू पोटॅशियमनी समृद्ध आहे. लेमन टी प्यायल्याने उच्च रक्तदाबाची समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होते. हे सामान्य रक्तदाब रोखण्यास मदत करते. म्हणून ब्लड प्रेशरच्या समस्येने ग्रस्त लोकांसाठी लेमन टी हा आहारात समावेश केला पाहिजे.
लिंबाचे जसे फायदे आहेत तसे तोटेसुद्धा आहेत. लिंबाचे अतिप्रमाणात सेवन केल्यामुळे हाडे कमकुवत होतात, कारण लिंबामध्ये भरपूर प्रमाणात सायट्रिक ॲसिड असतं, ज्यामुळे तुमची हाडे अशक्त आणि कमजोर होऊ शकतात. म्हणून जास्त प्रमाणात लिंबू पाण्याचे सेवन करू नये. कधीकधी लिंबाचे अधिक सेवन केल्याने मायग्रेनची समस्या देखील उद्भवू शकते. तसेच काही लोकांना ॲलर्जी आणि अस्थमा देखील होऊ शकतो. अन्नपचनासाठी ॲसिड फायदेशीर आहे, परंतु ॲसिडची पातळी वाढल्याने पोटदुखी, ॲसिड रिफ्लक्स आणि जळजळ होण्याची समस्या वाढते. हे टाळण्यासाठी लिंबाचा योग्य प्रमाणात सेवन करा. लिंबाचा रस आणि दात यांच्याशी वारंवार संपर्क आल्यास दाताच्या वरच्या पृष्ठभागावर नुकसान होऊ शकते आणि दात अधिक सेन्सिटिव्ह होऊ शकतात. ह्यापासून बचाव करण्यासाठी लिंबाचा रस पाण्यात मिसळून थेट पिण्याऐवजी स्ट्रॉचा वापर तुम्ही करू शकता. नेहमी लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट शरीराला कितीही चांगली असली तरी त्याचे अतिरिक्त सेवन केले तर ते शरीराला नुकसान पोचवू शकते. आपल्या कोणत्याही आजाराचे निदान करण्यापूर्वी किंवा कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास कृपया प्रथम आपल्या डॉक्टरांचा किंवा विशेष तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर अशा महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.